महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आपल्या पक्षाचा आमदार निवडून यावा असं वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांनी शनिवारी श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुलदादा जगताप यांना बारामती येथील भेटीत कामाला लागा असा आदेश दिला आणि हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत मामला आहे, त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. पण माजी आमदार राहुल जगताप यांची उमेदवारी हा अंतिम निर्णय नसून महाविकास आघाडीतील माजी मंत्री ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार नाना पटोले हे एकत्र बसून निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे उपनेते काष्टीचे सरपंच तसेच शिवसेनेचे इच्छुक उमेदवार उपनेते साजन पाचपुते यांनी दिली. ते म्हणाले की काँग्रेसचे घनश्याम शेलार हे देखील इच्छुक आहेत. आघाडीतील तिघांचाही विचार होणार आहे. श्रीगोंदा मतदारसंघात महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. येथे आघाडीचा आमदार निवडून यावा हीच सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे आजच यावर बोलणं योग्य नाही. आपण शिवसेनेचे इच्छुक उमेदवार आहात, परंतु तालुक्यात शिवसेनेचं जाळं नाही अशी टीका विरोधक करतात. याकडे लक्ष वेधलं असता साजन पाचपुते म्हणाले की मी दोन वर्षांपासून राजकारणात सक्रिय झालोय. काष्टी येथील लोकांनी मला सरपंच निवडणुकीत विजयी केलं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत विजयी केलं, हे माझं वलय नाही. माझे वडील स्वर्गीय सदाशिवांना पाचपुते यांनी आपली पूर्ण हयात मतदारसंघात संघटन उभं करणं, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात धाव घेणं, प्रश्न सोडवणे, विकासकामे पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा करणे यात खर्च केली. त्यांची पुण्याई म्हणून मी यशस्वी झालोय. शिवाय मी कोणत्याच पक्षाचा नसताना आणि चुलते आमदार बबनराव पाचपुते यांच्या विरोधात असताना देखील माझा विजय झाला. त्यामुळे शिवसेनेचे सध्याचे संघटन आणि वडील स्वर्गीय सदाशिव अण्णा पाचपुते यांची पुण्याई म्हणून मी आमदार होईल असा विश्वास शिवसेनेला असल्यानं त्यांनी मला उमेदवारीचा शब्द दिला असल्याचं साजन पाचपुते यांनी स्पष्ट केलंय. मतदारसंघात प्रत्येक गावात सदाशिव अण्णा पाचपुते यांच्या कार्याच्या खुणा आहेत. तेथील कार्यकर्ते नेहमी संपर्कात राहतात. वडिलांनी कुटुंबाकडे वेळेअभावी सहवास दिला नाही. त्यांनी मतदारसंघाची काळजी वाहिली याची जाणीव आजही कार्यकर्त्यांना आहे. म्हणूनच पक्षाला माझ्याकडून विजयी होण्याची अपेक्षा असल्याचं साजन पाचपुते यांनी स्पष्ट केलं.
आदरणीय राहुलदादा जगताप हे त्यांच्या कार्यकर्त्यांसह आदरणीय देशाचे नेते व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते पवार साहेबांना भेटण्यासाठी गेले होते. भेटल्यानंतर त्यांची काय चर्चा झाली किंवा त्यांचा अंतर्गत तो पक्षाचा विषय आहे, त्या विषयात माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी पडणं चुकीचं आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र शंभर टक्के, पण पक्षाच्या पातळीवरती प्रत्येक पक्षाला अधिकार आहे काम करण्याचा. मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल. राहुल दादांना पवार साहेबांनी काय शब्द दिला, त्यांची काय चर्चा झाली, सोशल मीडियात काय येतंय, ह्या त्या गोष्टी सगळ्या वेळ आल्यानंतर कळतील की उमेदवारी मला मिळेल, राहुल दादांना मिळेल किंवा घनश्याम अण्णांना मिळेल. आमच्यात घनश्याम अण्णा सुद्धा उमेदवार गेले साडेचार वर्ष झालं पळतात आहेत, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा दखल घेतली जाणार आहे. असं काही नाही की राहुल दादा किती स्ट्रॉंग, मी किती स्ट्रॉंग किंवा घनश्याम अण्णा किती स्ट्रॉंग. हा एकंदरीत महाविकास आघाडीतला एकत्रित निर्णय आहे. त्यासाठी उद्धव साहेब, पवार साहेब आणि पटोले साहेब हे बसून त्या गोष्टीचा निर्णय घेतील.
मी ह्या गोष्टीवरती एवढंच बोलू शकतो, याच्यात वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी कळतील तुम्हाला. गेले दोन वर्ष झालं मी राजकारणात सक्रिय झालोय. झाल्यानंतर मी प्रथमतः काष्टीचा सरपंच झालो आणि त्यानंतर मार्केट कमिटीचा संचालक झालो. ज्यावेळेस काष्टीचा सरपंच झालो तेव्हा मी जनतेतून झालो. जनतेतून होत असताना माझ्याबरोबर कुठला पक्ष नव्हता किंवा माझ्याबरोबर माझे चुलते पण नव्हते, त्यांच्या विरोधात मी निवडणूक केली. त्यानंतर मार्केट कमिटीला राहुल जगताप आणि एकत्र आम्ही आलो आणि निवडणूक केली. निवडणूक करत असताना आम्ही चौघंजण ग्रामपंचायतमध्ये उभे होतो, तर मी सत्तर ऐंशी मतांनी निवडून आलो आणि माझ्या बरोबरचे सत्तर ऐंशी मतांनी पडले. याचा अर्थ असा आहे की साजन पाचपुतेचं याच्यात काहीच वलय नाही आहे किंवा साजन पाचपुतेच्या याच्यात क्रेडिट नाही आहे. हे क्रेडिट सगळं माझे वडील स्वर्गीय सदाअण्णा पाचपुते यांचं आहे. आणि शिवसेना किती आणि किती नाही याच्यापेक्षा स्वर्गीय सदाअण्णा पाचपुते हे श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबात पोचलेले आहेत, कारण त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तालुक्यात काम केलंय. आणि आत्तापर्यंत फक्त साजन पाचपुते आणि अण्णा असं कॉम्बिनेशन होतं. आता त्याच्यात शिवसेना ॲड झाली. शिवसेना ॲड झाल्यानंतर शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत किंवा मतदार आहेत, प्लस सदाशिव पाचपुते अण्णांना मानणारे कार्यकर्ते, अनेक लोक मला फोन करतात आणि सांगतात, भैया तुम्ही उभा राहा. मी म्हणतो का का मी उभा का राहू? तर त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो की ज्येष्ठ लोक फोन करतात, तरुण समजा माझ्याबरोबरच आहे, ज्येष्ठ लोकांचं असं मत आहे की आम्हाला एकदा उपकार फेडायचे. तर मी म्हणलं कशाचे उपकार फेडायचे, मी काय केलंय तुम्हाला माझे उपकार फेडायला? तर त्यांनी असं सांगितलं की जे अण्णांनी आमच्यासाठी काम केलंय किंवा अण्णांनी जे आम्हाला रात्रीच्या एक दोन वाजता मदत केलेली आहे त्याची आम्हाला परतफेड करायची, त्यासाठी तुम्ही एकदा निवडणुकीत उभा राहा. अण्णां तुम्हाला मत दिलं म्हणजे अण्णांना दिलं, त्यांचं असं मत आहे. ठीक आहे, अण्णांचं निधन झालं, आज जर तसं पाहिलं तर अण्णा असते तर अण्णाच ह्या तालुक्याचे आमदार असते, ह्या मताचा मी आहे. आणि हे सर्वसामान्य जनतेतल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा, कुठल्याही पार्टीतल्या, नुसत्या एकाच पार्टीतल्या नाही, कुठल्याही पार्टीला विचारा, ते सुद्धा सांगतील की दोन हजार चोवीसला अण्णा आमदार झाले असते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.